मनीषा आहे काय मनीषा घरी? आई तू तू कधी आली आई? मनीषा आता पहिले घरात तर बोला, घरात बोलावल्यावर सांगतो मी तुला सगळं सविस्तर. दारातच विचारपूस करून राहिली सगळं. नाही नाही आई ये नाही. आई तू बॅग घेऊन आली आई? आई राहते का माझ्या घरी? आई राय राय राय, खूप खुशी वाटते नाही मला. संदीप पाय ना कोणाला संदीप. अरे मामीजी आल्या काय? आई माहित आहे संदीपनं काल परवाच तुझं नाव काढलं होतं. मनीषा तुझी आई नाही आली. आई चल चल घरात चल आई. ते बाबा गेले गावली बाई. हाय की घरी आला नाही पोरगा. मी म्हटलं चला आता मनीषाच्याच घरी जाऊ आपण आठ दिवस. कोणाचा आवाज येऊन राहिला? पण आता आता कोणी नवरात्र आहे, आता कोणी कोणाच्या घरी जात नाही एवढं. जाऊ दे, शेजारीन बाई आली असेल, सुषमा नाही तर सविता नाही तर अजून कोणी असेल, जाऊ दे. आई कुठे गेली आई? काय झालं रे संदीप? इकडे ये ना, पाय ना कोणाला आपल्या घरी. ये ये लवकर ये लवकर ये. कोण आलं माय? आली आली. आई बस, मी आता तुझ्यासाठी नाश्ता बनवतो, मस्त कांदा पोहे बनवतो. नाही नाही मनीषा, कांदा पोहे खाऊ खूप बोर झाली मी, काही नवीन बनव. नाही तसं कर ना, जवळ बुवा आले हॉटेलचा नाश्ता आणायला लाव ना. तुला तर माहित आहे हॉटेलचा नाश्ता मला लय आवडते म्हणून. ठीक आहे मामीजी, थांबा मी आता हॉटेलचा नाश्ता आणतो. मनीषा तू बस आईजवळ तुझे, आलोच मी. आई काय करू राहिली तू? इकडे ये ना पहिले. आली ना रे बापा. हिंदी काय करून राहिले तुम्ही? मी म्हणून आई हॉलमध्येच आहे. तू किचन मध्ये काय करू राहिली होती आई? हिंदई तुम्ही? आई बसला ना तुम्हाला झटका आई? असंच मला वाटलं आई एकदम कशी काय आली अचानक, आणि ते पण बॅग घेऊन आली. आई माझी आई म्हणते मी राहतो म्हणते आठ दिवस आता. मी म्हटलं राय, खूप खुशी वाटू राहिली आई मला. काय ना मनीषा, काही हरकत नाही, राहा राहा सुखबाई राहा. संदीप जा ना तुम्ही. आई आलोच मी. मामीजीले काही घरचा नाश्ता गोड नाही लागत आई, मी हॉटेलमधून नाश्ता बोलावतो. ठीक आहे संदीप, जा घेऊन ये. आई बसा ना तुम्ही आईजवळ. बसा आई बसा. हो मनीषा तू बसते होय. आलीच मी. ठीक आहे आई. बोल मनीषा, सगळं व्यवस्थित चालू आहे ना? हो आई, सगळं व्यवस्थित चालू आहे आई. आई संध्याकाळी आपण सविता ताईच्या घरी जाऊ आई. सविता ताईच्या दारांदी मस्त शारदा देवी बसून राहिली आई. जाऊ ना? जाऊ जाऊ, नाश्ता पाणी करू, मस्त जेवण खाऊन करू, मग जाऊ आरामात. लयच रिकामचोट आहे वय मनीषाची आई. धंदे नाहीत का इले कोणते? आता मस्त नवरात्र बसते, घरी मस्त दिवा लावा, बाकीचे कामं करा. चलली उठल्या पडल्या उठल्या पडल्या पोरीच्या घरी. आता तर येऊन गेली, महिना नाही झाला तर तिले पाहि ना चटकेल बोकिले, घरचं गोड नाही लागत, हॉटेलचा नाश्ता पाहिजे. आणि हा पाहिजे संदीप तिच्या म्हटल्यानं नाचून राहिला, तिनं म्हटलं नाश्ता पाहिजे, चलला नाश्ता आणायले. मायच्यासाठी बापाच्यासाठी कधी नाही आणला हॉटेलचा नाश्ता, आणि सासूसाठी रिकाम चोदली चलली, उठली सुटली कोणाच्या घरी. त्या मोठ्या पोरीच्या घरी जात नाही. तिची सासू shantabai कडक आहे तर आता मला बी जरासा कडक मला दाखवा लागेल. डबल हे आलीच नाही पाहिजे माझ्या घरी. आई या ना आई, हे बाय बसली रिकामी तिच्या तोंडापाशी. राहिले घरातले कामं धंदे सगळे. आली आली. मलाच काही ना काही शकल लढवा लागेल इले पायासाठी, नाही तर काय इले काय जाते मी चैन मतानं खाऊ देतो काय. आई बसा ना तुम्ही, मी कामं करतोय बाकीचे राहिलेले, तुम्ही बसा आईजवळ. मनीषा बस कर कामं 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 दिवसात ना तुला आता थोडासा कामधंदा कमी करत जाय. एखादी बाई सांगायला जवळ बुवाले नाही तर. येईन बाई कोण कामं केल्यानं तर उलट मोकळं राहते. तसं नाही ना गंगूबाई, मोकळं राहते पण आता आहे ना आपल्यापाशी, काय जीवाले तकलीफ द्या. नसले तर अलग गोष्ट असते. आजकालच्या पोरी नाजूक आहेत, त्याच्या मतानं करावं लागते सगळं. तुम्हाला समजत नाही गंगूबाई. मी आव ना आई, बसा तुम्ही, आलीच मी. ठीक आहे मनीषा. पुष्पा काय म्हणत होती पुष्पा, सांग ना. shantabai तुला ते सांगत होती मी, माझी पिंकी लय खुश आहे, तिला सायकल घेऊन दिली shantabai. मी संध्याकाळी पैसे नेऊन देईन पाच आठशे रुपये shantabai सायकलवाल्याचे, म्हणून तुला सांगायला आली पहिले मी. पुष्पा सध्या नसतील तेवढं काही घरी करू नको, आता नवरात्र आहे, काही काम असेल तुले तर राहते तो सायकलवाला. ठीक आहे shantabai. वावरात जाणार ते काय मग, येऊ काय मी डबा घेऊन? हो ना, चल ना आजच्या दिवस जा, ये तू डबा घेऊन लवकर. मी बी थैली गिली काढतो, युवा गिवा काढतो. चल ना तेव्हा धुरा धारा निंदून टाकू आणि चल येऊ लवकर दुपारपर्यंत, मग पाणी पाऊस येते सांगता नाही येत पुष्पा. ठीक आहे shantabai, तू तू तयारी कर, आलीच मी. सविता झाला का नाही स्वयंपाक? हा बाई झाला. कोण? इकडे ये पाच मिनिटं. आई काय झालं आई? पुष्पा आली होती, धुराधारा राहिला जरासं दोन बायाचं काम. पुष्पा मी चालली जातो पण दुपारपर्यंत वापस येतो. बाया कधी आल्या सगळे बसून ठेवतो. आई तुम्ही आता वावरात जाऊ नका आई, आता सगळं कामं राहिले घरातले आई, मला लेकरं शाळेत आणायला जायला लागते, कोण करून एवढं मोठं. जाऊ नका आई तुम्ही वावरांदी, सांगून दे बाबाले. बाबाचं नाही ना सविता, पुष्पा आलती ना, तिची बी मजुरी पडते. बरं पाहतो मग मी तिच्यासमोर एखादी बाई दोघी लावून देतो वावरांदी मग. आई तसं करा तुम्ही, तुम्ही नका जाऊ. थांब मग आलीच मी. कोणाचा फोन आहे? हॅलो, हा बोल बोल मनीषा. सविता ताई माहित आहे आई आली आहे माझ्या घरी, आठ दिवस आहे म्हणते. आणि माहित आहे संध्याकाळी आम्ही दोघी जणी तुझ्या घरी येणार आ. हो का मनीषा? आई आता चालली काय? आता चालली आई.
आई म्हणे फोन लाव म्हणे सविताले, आम्ही संध्याकाळी येतो म्हणून स्वयंपाक करून ठेवतो म्हणे. पण मीच म्हटलं आईले, नाही आई मीच करतो घरी स्वयंपाक, सविता त्याच्या मागं काही आट करू नको. नाही नाही करून ठेवीन ना मी स्वयंपाक, घेऊन येतो आईले मग. ठीक आहे सविता ताई, ठेवतो मग. हा हा ठेव ठेव. कुठं जा लागते सविता? कोणाचा फोन होता? कोणाचा बी असू दे, तुम्ही सांगता का मला? तुम्ही तर चोरून नेलं राणीला जेवण करायला वावरांदी लोकांच्या, सांगितलं नाही मला. मोठी विचारून राहिली कोणाचा होता फोन? माझ्या आईचा होता. इथे आपल्याकडे राहिले आठ दिवस. काय म्हणणं आहे तुमचं? ते आईला धंदेच नाहीत कोणते. उठली सुटली चालली पोरीच्या घरी, उठली सुटली चालली पोरीच्या घरी. राजाजी रिकाम्या गोष्टी कमी करा तुम्ही. तुमच्या ह्याच्यात मी हस्तक्षेप करून नाही राहिली. आणि बोलणं बंद करा माझ्यासोबत मागच्या सारखं. मला की त्यासोबत बोलायचा शौक नाही की सविता. काही गरज नाही असे उलट सुलट बोलत राहतं कधी बी पाहिजे तर. नवऱ्याची इज्जत नाही ठेवत, स्वतः तर भली बायकोची इज्जत ठेवता तुम्ही. हा मला शिकवून राहिले तुम्ही. स्वतः पाहिना पहिले काय गुणाचा आहे तुम्ही तर, मग दुसऱ्याला बोला. बस सविता, माझ्या भांडणाचा मूळ नाही आता. तुम्हाला काय वाटते मी काय भांडणं करतो काय? राजाजी पाय किती जास्तच नवरा आहे, फोन घे. आता आई आली संध्याकाळी, आईला जाऊच नाही देत मी, माझ्याच घरी ठेवतो. नवऱ्याले म्हणा तुम्ही गंमतच पहा फक्त. मी जमला आता. जवाई बा पटले, मनीषाई पटली, इनबाईचा भेव होता, इनबाई बी चांगली बोलून राहिली. मनीषाले म्हणतो भल्लं कर्ज झालं अंगावर दहा पंधरा हजार रुपये. ते बाबाई घरी नाहीत, मी घरी नाहीत, लोक पैसे मागायला येतील, कुलूप दिशीन घराले. मनीषाले म्हणेन जवळ बाले म्हण कोणाही हालतीत मला दहा हजार रुपये तरी द्या. थांब पहिले नाश्ता गिस्ता करून घेतो. किती दूर गेले जवळ बा नाश्ता आणायला काय माहित. आई काय झालं आई? आवाज देऊन राहिली दोन दोन वेळा. थांब ना आता संदीप येतात ना नाश्ता खाऊ घेऊन. मनीषा इकडे ये. आई काय झालं? काही बरं गिरं नाही का तुले? की काही झालं काय? सांग ना काय झालं. मनीषा एक काम कर मनीषा, आपल्या अंगावर कनी लय कर्ज झालं मनीषा, पंधरा हजार रुपये झाले. त्या पोरांनी पैसे पाठवले नाहीत आणि ते बाबा माहित आहे तुले, पैसे आले तर ठीक, नाही आले तर तसेच काम करतात कोणाच्या इकडे. मी काही कामाला चालले नाही आता. कोणी हलतीत मनीषा दहा हजार रुपये पाहिजेत मला. मनीषा त्याच्याच्यानंच मी घराच्या बाहेर चालली आली, पैसे मागायला लोक येतील म्हणून. तुला खरं कारण सांगतो, तुझी सासू नवऱ्यासमोर मला सांगता नाही आलं. ए काही काळजी करू नको तू, पंधरा हजार कर्ज झालं ना तुझ्या, संदीपला सांगून देतो मी पंधरा हजार रुपये फेडून टाका म्हणून. बस एवढा चांगला जवळ भेटल्यावर आहे, तू काहीच काळजी करू नको.
अरे बापरे, किती हरामखोर माहिली की माया पोराले कर्ज फेडायला लावतात त्या, त्याच्या अंगावर कर्ज झालं बा. मनीषा, हेच त्यापासून हीच इच्छा होती मनीषा माई, म्हणून तर मी सविताच्या घरी न जाता त्या घरी आली मनीषा. आई बस, संदीप येते ना आता. माझ्या सासूले संदीपले तू म्हणू नको, माझ्या सासूले माहित नको करू, मी संदीपले बरोबर चोरून द्यायला लावतो आई. ठीक आहे मनीषा, तू करशील तसं कर बाई. आई तू बस बस. मनीषा घे ना नाश्ता, घे ना प्लेटीन दे काय आणि देऊन दे सर्वेले. हो हो, आली आली संदीप आली. बरं झालं बाई, माझ्या जवळ पैशावाला आहे, काही टेन्शन नाही मला आता. मनीषा हे घे नाश्ता, सर्वेले का. हो संदीप तुम्ही बसा, तुम्हाला पण मी नाश्ता घेऊन येतो. मला वाटलंच आई तशी आली नाही, काही ना काही निमित्तानं आली असेल म्हणून. जाऊ दे आता, पोरगी आहे ना देणारी, काही टेन्शन देत नाही मी आईले. संदीपले सांगून देतो बरोबर काळ वेळ पण संदीपले म्हणतो माझ्या आईच्या अंगाचं कर्ज फेडून टाका तुम्ही. चल पहिले नाश्ता करतो आणि सर्वेला देऊन देतो. अहो माई बाई, लहान शरम वाटते तिच्या जीवाले, जवाईले कर्ज फेडायला लावून राहिली ते. आणि मनीषा बाई ना, मला वाटलं भल्ली साधी सोधी आहे, बाई किती गुणाची आहे. मी ओळखलं ना तिले, म्हणून तर तिच्यासोबत मी चांगली नाही वागू, चांगली वागली असे गुण दाखवते ते. मन तर करते चप्पल घ्या आणि तिच्या मायने दोन चपला मारा, कसे जवायले ते कर्ज फेडायला लावते तो. आई या नाही नाश्ता करायला, काय हरामाचा नाश्ता करते ते फुकटाचे याचा, तिला घरचं गोड नाही लागत, तिला हॉटेलचं गोड लागते. थांब म्हणा, तू खाऊन घे पहिले, मग सांगतो तुला मी.